MahimaAdishakticha या मालिकेमधला आजचा हा नववा दिवस आहे. आज नवी माळ बांधायची. दुर्गा देवीला प्रथम आपण मनोभावे वंदन करूया. तुम्हा आम्हा सर्वांना प्रसन्न हो ओ अशी इच्छा व्यक्त करते. आता आपल्याला विचार करायचा आहे तो म्हणजे Gondhal, Jogwa आणि Bharud हे सुद्धा देवीच्या उपासनेचेच प्रकार आहेत. म्हणून जे झगडले ते केवळ आणि केवळ या जिजामातांच्या संस्कारांच्या मुळे. नमस्कार. MahimaAdishakticha या मालिकेमधला आजचा हा नववा दिवस आहे. आज नवी माळ बांधायची. दुर्गा देवीला प्रथम आपण मनोभावे वंदन करूया. अ, गेले नऊ दिवस दुर्गा देवीची आपण उपासना करतो आहोत आणि श्रद्धेने उपासना करीत असताना मग स्तोत्र, आरत्या आणि अशा शाक्त पंथाची माहिती अशा विविध प्रकारांनी आपण ही माहिती पाहत होतो. आता आपल्याला विचार करायचा आहे तो म्हणजे Gondhal, Jogwa आणि Bharud हे सुद्धा देवीच्या उपासनेचेच प्रकार आहेत. तर आपण पहिल्यांदा विचार करूया Gondhal. देवीची स्तुती आणि पूजा करण्याचा हा एक Gondhal हा उपासनेचा एक प्रकार आहे. महाराष्ट्रात अनेक घराण्यामध्ये काही कुलधर्म चालतात आणि कुलाचार असतात. म्हणजे काही वेळेला काही घराण्यामधून अ, काही मंगल कार्य झाली तर त्या मंगल कार्याच्या नंतर अ, ते कार्य निर्विघ्नपणे पार पडलं आणि ते निर्विघ्नपणे पार पाडण्याचं काम ह्या कुलदेवतेने केलं अशी एक श्रद्धा त्या त्या घराण्याची असते आणि त्यामुळे मंगल कार्याच्या नंतर त्या मंगल कार्याची सांगता ही गोंधळांनी होत असते. तर हा Gondhal म्हणजे खरं म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक उपासनेचा प्रकार आहे. देवीबद्दल कृतज्ञता असते की कोणतंही विघ्न न येता निर्विघ्नपणे कार्य पार पडलेलं आहे याबद्दल देवीची स्तुती केली जाते आणि ती स्तुती म्हणजे मग गोंधळी जे असतात त्या गोंधळींना बोलवलं जातं आणि मग ते जी गाणी म्हणत असतात त्याला Gondhal घालणं असं म्हणतात. तर हा जो Gondhal घालणं जे आहे ते गोंधळी काही आपली गीतं सादर करत असतात. तो जो मुख्य गोंधळी असतो त्याला नाईक असं म्हटलं जातं आणि तो काही गीतं आणि कथा यांच्या सहाय्याने तो निरूपण करीत असतो आणि बरोबर त्याचं संबळ आणि तुणतुणं ही वाद्य असतात. त्याच्याबरोबर आणखी साथ द्यायला अ, दोन तीन लोक तरी असतात आणि मग ते कोणी संबळ वाजवतं, कोणी तुणतुणं वाजवतं आणि हा ते गाणं गात असतो, कथा सांगत असतो. तर ते प्रथम ज्या वेळेला मग गोंधळाला सुरुवात करतात तेव्हा गणेशाची आराधना करत असतात आणि म्हणून ते अ, जग जगदंबेला स्तवन करायचं, पण गणांना बोलवतात आणि मग तेव्हा ते म्हणत असतात की मोरेश्वरा गणा गोंधळाला या, तेहतीस कोटी देवा गोंधळाला या, भक्तांच्या गणा गोंधळाला या. आणि मग शेवटी म्हणतात राहिले साहिले गोंधळाला या. म्हणजे काही वेळेला असं होतं की काही विसरलं नाही ना देवतांच्या बाबतीत, म्हणून ते शेवटी वाक्य म्हणतात. आणि मग ते असं निमंत्रण त्या त्या कार्याला ह्या सगळ्यांना दिलं जातं. आणि मग देवीची स्तुती आणि देवीबद्दलचे काही प्रशंसा करणारी अशी गीतं ती म्हटली जातात. त्यानंतर मग एखादं लोककथात्मक असं संगीत आख्यान सांगितलं जातं आणि शेवटी मग आरतीने ह्या गोंधळा गोंधळ हा संपन्न होत असतो. तेव्हा अशा रीतीने हा गोंधळ हा अनेक घराण्यांमधून हा गोंधळ म्हणजे साधारणपणे आदिशक्ती अ, रेणुका, भवानी माता यांचा हा गोंधळ खरा म्हणजे घातला जात असतो. तर अशा गोंधळासारखाच आणखी एक देवीच्या उपासनेचा प्रकार म्हणजे देवीचा Jogwa. आता हा Jogwa म्हणजे काय, तर काही देवीचे उपासक गळ्यात कवड्यांची माळ घालतात, कपाळावर भंडार लावतात आणि मग हातात एक परडी घ्यायची आणि देवीच्या नावाने ते भिक्षा मागत असतात. तर ही जी भिक्षा देवीच्या मागा नावाने मागतात त्याला Jogwa असं म्हणतात. तर काही वेळेला काही विशिष्ट अशा व्याधी असतात, रोग असतात, तर त्या व्याधी किंवा काही अशा इच्छा असतात, तर त्या इच्छांच्या पूर्तीसाठी म्हणून काही लोक मुद्दाम नवस करतात आणि तो नवस फेडण्यासाठी म्हणून मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा मग नवरात्रात हा Jogwa मागण्याचा एक उपासनेचा प्रकार केला जात असतो. काहींच्या कुळामध्येच जसा गोंधळ असतो तसाच काहींच्या कुळामध्ये Jogwa मागणं हा एक कुळधर्म म्हणून असतो. आणि पाच ठिकाणी मग नवरात्रात हा Jogwa मागण्याचा एक भाग म्हणून पाच ठिकाणी घरातली जी कोणी सवाष्ण असेल ती जाते. विशेषतः बायकाच Jogwa मागण्याचं काम जास्त करून करतात. तर मग ती घरातली गृहिणी म्हणा किंवा सवाष्णी कोण असेल ती, सून असेल तर सून Jogwa मागण्यासाठी जातात. बहुधा मग मध्यमवर्गीय कुटुंबातले कोणी असलं तर आधीच सांगून ठेवतात ओळखीच्यांना की Jogwa मागायला मी येणार आहे, तर उद्या घरी आहात ना वगैरे असं पण सांगून ठेवतात. तर अशा रीतीने हा Jogwa मागण्याचा हा जो प्रकार प्रकार हा जो एक उपासनेचा प्रकार तो अशा तऱ्हेने अस्तित्वात थोडाफार आता आहे. एकनाथ महाराजांनी जोगव्यासाठी एक Bharud लिहिलेलं आहे आणि ते सुद्धा कसं आहे, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, ऐसा Jogwa Jogwa मागेन द्वैत सारुनी, माळ मी घालीन ऐसा Jogwa Jogwa मागेन ऐसा Jogwa. अशा तऱ्हेचं हे गाणं. आणि या जोगव्यामधूनच हेतू काय आहे की Jogwa का मागतोय, त्याचं एक हेतू या जोगव्यामधूनच व्यक्त झालेला असतो. आताच्या काळात जर आपण बघितलं तर आपल्याला दिसून येतं की Jogwa मागणं हा प्रकार हा थोडासा कमी झालेला आहे. कुळधर्म जरी असला तरी कुळधर्माचार तो करायचा तर त्यासाठी काही कुटुंबातून हे Jogwa मागण्याची आता पद्धत थोडी कमी झालेली आपल्याला दिसून येते. जसा Gondhal, Jogwa तसा आणखी एक उपासनेचा प्रकार म्हणजे Bharud आहे. आता हे जे Bharud आहे, लोकगीतांचा हा एक प्रकार आहे. बहुरूढ गीत म्हणजे Bharud असं भारुडाबद्दल ल रा पांगारकरांनी म्हटलेलं आहे. किंवा ज्यात भारलेले गूढ व्यक्त होते असं काव्य म्हणजे Bharud असं विनोबाजी भाव्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. तेव्हा अशी ही Bharud विशेषतः महाराष्ट्रामध्ये आपल्या संतांनी जास्त करून लिहिलेत आणि त्यात सुद्धा एकनाथांची Bharud लिहिण्याची संख्या बघितली तर ती सर्वात जास्त आपल्याला दिसून येते. एकनाथ महाराजांनी खूप काही Bharud लिहिली आणि त्याच्यामध्ये ती लोकप्रिय झाली. विंचू चावला विंचू चावला वगैरे आपल्याला नेहमी हे म्हटलं जातं अनेक ठिकाणी, त्यामुळे हे माहिती आहे. तेव्हा महालक्ष्मीच्या एका भारुडात एकनाथ महाराज म्हणतात की आद्याशक्तीने मत्स्य कूर्मा वगैरे असे जे अवतार, दहा अवतार धारण केले आणि मग दुर्गुणांची जेव्हा समाजात वाढ झाली, दुर्व्यसन माजली, तेव्हा संत सज्जन शेवटी ती दुर्व्यसन आणि त्या वाईट चालीरीती ह्या नाहीशा करण्यासाठी म्हणून संत ही Bharud म्हणायला लागले असं अ, एकनाथांनी म्हटलेलं आहे. एकनाथांचं बया दार उघड बया दार उघड हे Bharud तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर हे बया दार उघड म्हणजे भवानी मातेला उद्देशून, आदिशक्तीला उद्देशून त्यांनी म्हटलेले. एकनाथांचा काळ जर आपण बघितला तर सोळावं शतक म्हणजे बाराशे सत्त्याण्णव मध्ये अ, अल्लाउद्दीन खिलजीनी राज भारतावर आक्रमण केलं आणि मग त्यानंतर जवळजवळ तीनशे वर्ष बाह्य आक्रमणांनी भारत देश, विशेषतः महाराष्ट्र आणि सगळाच भारत देश म्हणजे पोखरला गेलेला होता. लोक अगदी दुबळे बनलेले होते, निस्तेज बनलेले आणि सगळी हलाखीची परिस्थिती अशी होती. तर अशा वेळेला अन्यायी राजवट नाहीशी व्हावी आणि लोकांच्या मनातली ही दुर्बलता, निस्तेजता ही नाहीशी व्हावी आणि यासाठी या देवीने आता अवतार घ्यायला पाहिजे, सगुण अवतार तिने घ्यायला पाहिजे. आणि म्हणून ते म्हणतात की तू बंदिस्त राहू नको, तर बया दार उघड, बया दार उघड. ते ती बया म्हणजे कोण, तर ती अंबाबाई म्हणा किंवा अनादि जी आदिशक्ती महाकाली माता किंवा दुर्गा. आणि मग अशी सतत काकुळतीला येऊन त्यांनी ही अ, हे Bharud लिहिलेलं आहे आणि हे म्हटलं जात असे. तेव्हा असं हे त्यांचं Bharud. आणि नंतर आपल्याला लक्षात येतं की दार उघड बया दार उघड अशी दर दुर्गा देवीला वारंवार वारंवार काकुळतीला येऊन प्रार्थना करत असतानाच काही वर्षांनी खरोखरच दुर्गा देवींनी त्यांच्या त्या मागणीनुसार खरोखरच दार उघडलेलं आपल्याला दिसतं. इतिहासात आपल्याला माहिती आहे की जिजामातेच्या रूपाने अशीच ही एक आदिशक्ती उभी राहिली आणि तिने आपल्या मुलाच्यावर भारतीय संस्कृतीचे सगळे संस्कार लहान वयात केले. रामकृष्णांच्या गोष्टी सांगितल्या, रामायण महाभारताची मधल्या गोष्टी सांगितल्या आणि अशा सत्पुरुषांच्या चांगल्या चांगल्या कथा अशा सांगितल्यावर एक मन त्यांचं संस्कारशील तयार केलं. आणि असं हे झाल्यानंतर छत्रपती शिवराय जे हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी म्हणून जे झगडले ते केवळ आणि केवळ या जिजामातांच्या संस्कारांच्या मुळे. आणि त्यामुळे असं हे Bharud आणि त्या भारुडाचा परिणाम अशा तऱ्हेने होत असतो. तेव्हा ही अशी Bharud संतांनी पुष्कळ लिहिलेली आहेत. त्याच्यात एकनाथ महाराजांची Bharud जवळजवळ तीनशेच्या आसपास इतकी भारुडं त्यांची आहेत, म्हणून त्यांचं नाव जास्त करून घेतलं जात असतं. तेव्हा उपासनेचे, देवीच्या उपासनेचे असे हे तीन प्रकार आपण Jogwa, Gondhal आणि Bharud असे आज पाहिलेले आहेत. तेव्हा ही भवानी माता, ही आदिशक्ती तुम्हा आम्हा सर्वांना प्रसन्न हो हो अशी इच्छा व्यक्त करते. आणि आता आपण उद्याला आणखी एक मालिका मधला एक भाग उद्या पाहणार आहोत. धन्यवाद.